सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागामध्ये आपण ब्रह्मदेव आणि विष्णू यांच्या वादाचे निराकरण पाहिले. आजच्या भागामध्ये पाहूया लिंगपूजनाचे महत्त्व. ब्रह्मा आणि विष्णू यांच्या वादाचे निराकरण झाले. दोघेही महादेवांच्या डावीकडे आणि उजवीकडे असे उभे राहिले आणि महादेवांचे पूजन करण्याची अनुमती मागितली. महादेवांना सन्मानपूर्वक श्रेष्ठ आसनावर बसवून सर्वोत्तम व पवित्र पुरुष वस्तू अर्पण करून पूजन केले. मग महादेवांनी प्रसन्न होऊन त्यास म्हणाले, तुम्ही दोघेही माझेच पुत्र आहात. तुमच्या भक्तिभावाने तुम्ही माझे पूजन केले, त्यामुळे मी संतुष्ट झालो आहे. याच कारणास्तव आजची तिथी परमपवित्र आणि महान मानली जाईल. ही तिथी शिवरात्री म्हणून प्रसिद्ध होईल. या दिवशी जो व्यक्ती निराहारी राहून ब्रह्मचर्य पाळून माझ्या मूर्ती किंवा लिंगाची पूजा करेल तो भक्त मला अतिप्रिय होईल. त्याच्या हातून उत्तमोत्तम कार्य होऊन त्यास शिवलोक प्राप्त होईल. ज्या दिवशी मी ज्योतिर्मय स्तंभरूपाने प्रकट झालो ती मार्गशीर्ष महिन्यातील आर्द्रा नक्षत्रयुक्त पौर्णिमा आहे. म्हणून जो मनुष्य मार्गशीर्ष महिन्यात आर्द्रा नक्षत्रयुक्त तिथींना माझ्या शिवलिंगाचे पूजन करेल किंवा शिवपार्वतीचे दर्शन घेईल तो मला कार्तिकेयापेक्षा देखील प्रिय होईल. त्यास अगणित पुण्य प्राप्त होईल. ज्या ठिकाणी मी अग्निस्तंभ रूपाने प्रकट झालो ते ठिकाण लिंगस्थान म्हणून प्रख्यात होईल. हे प्रथम माझे ज्योतिर्मय शिवलिंग मानले जाईल. कालांतराने ते लहान स्वरूप धारण करेल आणि त्या शिवलिंगाची स्थापना करून आराधना केल्याने त्यांची जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती होईल. जेथे मी अग्निस्तंभ रूपाने प्रकट झालो ते स्थान अरुणाचल या नावाने प्रख्यात होऊन त्या ठिकाणी अनेक श्रेष्ठ तीर्थ निर्माण होतील. ज्या व्यक्तीस या ठिकाणी मृत्यू येईल त्यांना मोक्ष प्राप्ती होईल. महादेवांच्या ब्रह्मस्वरूपाचा बोध म्हणजेच त्यांचे शिवलिंग होय. ज्या शिवालयात शिवलिंग नाही त्या स्थानाला शिवतीर्थ म्हणून मान्यता मिळत नाही. मग भगवान महादेवांनी त्या दोघांना विश्वनिर्मिती होणे म्हणजे सृष्टी, पोषण आणि संरक्षण यांनी विश्व स्थिर राहणे म्हणजेच पालन होणे, विनाश होणे, संहार, प्राण्यांचे उत्करण होणे म्हणजे तिरोभाव, संसारातून सुटका होणे म्हणजे अनुग्रह अशी पाच तत्त्वे समजावून सांगितली. त्यापैकी चार तत्व त्यांनी इतरांना वाटून दिली, परंतु पाचवे तत्व मोक्ष मात्र शिवशंकरांच्याच हातात असते हे स्पष्ट केले. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश या पंचभूतात शिवशंकरांचे स्वरूप पाहावे असे ते पुढे म्हणाले.
पुढे महादेव विष्णू आणि ब्रह्मदेवांना म्हणाले की मी तुम्हाला दिलेले कार्य तुम्ही या क्षणी विसरलात. स्वकर्तृत्वाचा अभिमान धरून श्रेष्ठत्वावरून वाद घालत बसलात. हे असे होणार हे मला माहिती होते आणि म्हणूनच मोक्षाचा अधिकार मी माझ्याकडेच ठेवला. त्याचवेळी ब्रह्मदेव आणि विष्णू यांना स्वरूपभूत मंत्र ओम नमः शिवायचा अनुग्रह दिला आणि गुरुदक्षिणा म्हणून ते दोघेही शिवचरणावर समर्पित झाले. प्रसन्न होऊन त्यांनी महादेवांचे पूजन केले आणि आद्रा नक्षत्रयुक्त चतुर्दशी, संक्रांत, मृगशिरा नक्षत्रावर, पुनर्वसू नक्षत्रावर चतुर्दशी या दिवशी शिवलिंगाची पंचाक्षरी मंत्राने पूजा करावी असे सांगून शिवपार्वतीसह अंतर्धान पावले. आता पुढे त्यांनी विविध प्रकारच्या शिवलिंगांची स्थापना कशी करावी हा प्रश्न ऋषींनी सूतांना विचारला. त्यावेळेस त्यांनी असे विचार विचारले की शिवलिंगांची स्थापना कशी करावी, कोणकोणत्या प्रकारचे शिवलिंग असावे, त्यांची लक्षणे व त्यांची पूजा कोणत्या काळी कोणत्या द्रव्याने करावी असा प्रश्न विचारला. तेव्हा सूत म्हणाले, परिस्थिती अनुकूल असताना शुभ समयी पवित्र तीर्थ ठिकाणी नदीतीरी शुद्ध स्थानी शिवलिंग स्थापन करावे. आपापल्या आवडीनुसार व ऐपतीनुसार जलमय द्रव्यांनी शिवलिंग पूजावे. शिवलिंग शुभचिन्हयुक्त व जलाधारीसह असावे. फक्त नर्मदेच्या जलातून प्राप्त झालेले नर्मदेश्वर शिवलिंग हे प्राणप्रतिष्ठापना करण्याची गरज नसते. नर्मदेच्या पात्रात नैसर्गिकरित्या प्राप्त झालेल्या बाणलिंगांची गृहस्थ आपल्या घरात नित्यनेमाने पूजा करू शकतात. मात्र ते फक्त अंगुष्ठाच्या आकाराचेच असावे. मंदिरात मात्र यथाविधी प्राणप्रतिष्ठा करावी. त्यास अभ्यंग स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, भस्म, गंध, धूप, दीप, नैवेद्य, तांबूल, प्रदक्षिणा, नमस्कार, मंत्रपुष्प अर्पण करून पूजा करावी. मनुष्य आपापल्या आवडीनुसार शिवलिंग तयार करून पूजन करू शकतो. अशा प्रकारे ऋषीजनांचे मन शिवलिंग पूजन विधी सूतांकडून ऐकून तृप्त झाले. पुढे त्यांनी पुढचा प्रश्न विचारला की हे सूतांनो, या भूलोकी अशी कोणती पुण्यक्षेत्र आहेत ज्यांचा आश्रय घेतल्याने सर्वांना शिवपदाची प्राप्ती होते? आता उद्याच्या भागात आपण पाहूया की कोणकोणती मोक्षदायक पुण्यक्षेत्र आहेत, त्यांचा प्रभाव काय, त्या ठिकाणी स्नान दान केल्याने कोणते पुण्यफल प्राप्त होते, याची माहिती उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत. ज्या वेळेस आपण या विविध पुराणांमधील कथा ऐकतो त्यावेळेस ज्या काही चुका या देवी देवतांकडून झालेल्या आहेत किंवा जे शाप त्यांना भोगावे लागलेले आहेत त्याचा पश्चाताप करणे किंवा त्या शापातून मुक्ती करणे त्यांना सहज शक्य होते, कारण त्या त्यांच्याकडे देवत्व होते. परंतु आपण मनुष्य सर्व कलियुगामध्ये आहोत आणि मनुष्यामध्ये तेवढे देवत्व नसते. कदाचित या अशा चुका आपल्या अवतीभोवती किंवा आपल्या हातून सुद्धा घडलेल्या असतात. परंतु यावेळेस शिवलिंगाचे पूजन करून किंवा शिव महादेवास शरण जाऊन या पापातून मुक्ती मिळवून घेणे हे मात्र आपल्या हाती असते. शक्यतो प्रत्येकाने दैनंदिन व्यवहारामध्ये वाचिक, कायिक अथवा मानसिक पापापासून मुक्त होण्यासाठी शक्य तेवढे मौन राहणे हे सर्वात उत्तम. कारण असे म्हटले आहे की मौन सर्वार्थ साधनम. आणि उठता बसता घरातील दैनंदिन कामे करता केवळ मानसिक जप जरी केला तरी आपली या पाक पापांमधून निवृत्ती नक्कीच होते.